अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत. माझ्या सगळ्या स्वामी भक्तांना अक्षय तृतीयेच्या खूप साऱ्या शुभेच्छा. प्रत्येकाच्या घरात माता लक्ष्मी आणि भगवान विष्णूंचा अक्षय वास राहू दे. ज्या घरातले मृत व्यक्ती गेले आहेत त्यांच्या सगळ्यांच्या आत्म्याला शांती लागून त्यांचा जो प्रवास आहे तो सुखकर होऊ दे, हीच महाराजांचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. अक्षय तृतीया 3.5 मुहूर्तापैकी एक आहे. ह्या दिवशी आपण केलेले दान, धर्म, कर्म, हवन, तर्पण विधी या सगळ्यांचा आपल्याला खूप जास्त फायदा होतो आणि ही सेवा केल्याने अक्षय काळ ती आपल्यासोबत असते. सत्यनारायणाबद्दल खूप समस्या होत्या की ताई सकाळी करावं का दुपारी करावं का? बघा तुम्ही दिवसभरात कधीही करू शकता. मला इथे करायचं आहे आता, तर तुम्हाला शक्य असेल तुम्ही दिवसभरात कधी करू शकता. दुपारी करा, संध्याकाळी करा, अगदी सकाळी तुमचं झालं असेल तर अतिशय उत्तम. आज मी तुम्हाला एक छान असा उपाय सांगणार आहे जो तुम्हाला आज संध्याकाळी करायचा आहे. स्वतःचं घर असेल, भाड्याचं घर असेल तरी तुम्ही हा उपाय करू शकता. मासिक धर्म स्वतः पिटळ असेल तर करता येणार नाही. एखाद्या व्यक्तीला जर म्हणजे एखाद्या स्त्रीला जर मासिक धर्म असेल तर तिने आपल्या मुलांकडनं, पतीकडनं करून घ्यावं. काय करायचं आहे, तो आपल्याला 3 दीप दान करायचं आहे. म्हणजे काय, 3 दिवे लावायचे आहे. आता हे 3 दिवे कुठे, कसे, केव्हा लावायचे ते पण आपण बघूया. सगळ्यात आधी संध्याकाळी हे दीपदान करायचं आहे आपल्याला. संध्याकाळी म्हणजे देवाची पूजा झाल्यावर आपण संध्याकाळी जेव्हा देवाची सेवा करत असतो किंवा संध्याकाळचा जो टाईम असतो, दिव्या लागण्याचा जो टाईम असतो, तेव्हा तुम्हाला ही सेवा करायची आहे किंवा हा उपाय करायचा आहे. आता तुम्ही कणकेचे दिवे घेतले तरी चालेल किंवा साध्या पणती घेतली तरी चालेल, तूप वापरलं तरी चालेल, तुपाचा दिवा लावला तरी चालेल, फुलवात करून तुपाचा दिवा लावला तरी चालेल. नाही शक्य होत तर तेलाचा दिवा लावला तरी हरकत नाही. कुठलंही तेल, अगदी तुम्ही तिळीचं घेतलं, मोहरीचं घेतलं किंवा तुमच्या घरात जे अवेलेबल आहे ते तेल तुम्ही घ्यावं. 2 वाती मिळून एक वात करावी. तुपाचा दिवा लावला तर अतिशय उत्तम किंवा तेलाचा लावला, कुठलाही तेलाचा लावला तरी हरकत नाही. तर हे 3 दिवे तुम्हाला घ्यायचे आहे. पंती असावी. पहिला दिवा जिथे तुमचा माठ भरलेला असतो का, माठ घरातलं आपलं आपण जे प्यायचं पाणी भरले ठेवतो भरून, प्रत्येकाच्या घरात हंडा कळशी भरलेली असते, माठ भरलेला असतो. जरी आपल्या घरात ॲक्वागार्ड असलं तरी माठ हंडा कळशी भरलेली असते. तिथे तुम्हाला एक दिवा लावायचा आहे. संध्याकाळी दिवाबत्ती झाल्यावर तो एक दिवा लावायचा. आता ताई आम्ही कामाला जातो, मग आम्ही 7, 7:30, 8ला दिवा लावला तर चालेल का? हो, हरकत नाही, तुम्ही तेव्हाही करू शकता. पण पहिला दिवा हा तुम्हाला तुमचा जिथे माठ असणार आहे, आता माठ प्रत्येकाच्या घरात असणार आहे, त्या माठाजवळ तुम्हाला दिवा लावायचा. आता वात कुठे करायची तर दक्षिण दिशेला करावी. त्या दिव्याची वात तुम्हाला दक्षिण दिशेला करायची आहे. पहिला दिवा तिथे तुम्हाला लावायचा आहे. दिवा लावताना तो डायरेक्ट जमिनीवर ठेवू नका. भले कडप्पा आहे आपल्याला, आपल्या घराच्या किचन ओट्यावर आपण कडप्पा ठेवलेला असतो, तिथे जरी लावत असेल तरी खाली एखादी वाटी घ्या, एखादी डिश घ्या, त्याच्यावर तुम्ही दिवा लावा. तो दिवा लावल्यावर पितृदेवतांना प्रार्थना करायची, कारण तो दिवा हा आपल्या पितरांसाठी असतो.
हा जर उपाय तुम्ही दर अमावस्याला केला तर अतिशय उत्तम, पण अक्षय तृतीयेला मात्र चुकवू नका. तर हा दिवा तुम्हाला पहिला तो तिथे लावायचा आहे. दुसरा दिवा तुमच्या घराची उत्तर दिशा लक्षात घ्या, तुमच्या घराची उत्तर दिशेला तुम्हाला तो दिवा लावायचा आहे. आता उत्तर दिशेला जेव्हा तुम्ही दिवा लावत असता त्याची वात तुम्हाला उत्तरेकडे करायची आहे. उत्तर दिशेला दिवा लावून त्या दिव्याची वात तुम्हाला उत्तरेकडे करायची आहे. याचं काय होतं माहिती का? तुम्ही ऐकलंय का, उत्तरेकडे उत्तरोत्तर प्रगती होत असते किंवा चांगलं असतं उत्तर दिशेला दिवा लावणं. रोज एका ठिकाणी, आता मी त्या संदर्भात सविस्तर माहिती देईलच, नाही तर हा व्हिडिओ खूप मोठा होईल. रोज आपल्याला आपल्या घराच्या पण एका ठिकाणी दिवा लावायचा असतो, खूप चांगला अनुभव येतो आणि जो मी आता सध्या करत आहे नक्की तुमच्यासोबत शेअर करेल. पण आज तुम्हाला तुमच्या घराच्या बघा, तो तुमच्या घराची उत्तर दिशेला तुम्हाला दिवा लावायचा, उत्तरेला तोंड करून. तो पण दिवा लावत असताना 3 प्रकारचे दिवे असायचे. तुपाचे जर करणार असेल तर तुपाचे करा, तेलाचे करणार असेल तर तेलाचे करा. तर सर्व प्रथम देवा तुम्हाला मी माठाचा सांगितलं, दुसरा उत्तरेकडे लावायचा आहे, तो पण डायरेक्ट जमिनीला स्पर्श होणार नाही याची काळजी घ्या. एखादी चौरंग घ्या, पाड घ्या किंवा अगदी डिश घ्या, वाटी घ्या, त्याच्यावर तो दिवा तुम्हाला ठेवायचा आहे. हळद कुंकू अक्षता लावून तुम्हाला पूजा करायची असते. जो पहिला दिवा लावलाय तिथे पण हळद कुंकू अक्षता लावून तुम्ही पूजा करा. हे झालं 2. तिसरा दिवा मुख्य दरवाजाच्या बाहेर लावायचा आहे. मुख्य दरवाजाच्या बाहेर मग उजव्या बाजूला लावा, डाव्या बाजूला लावा, मध्ये लावा. आता मध्ये दिवा लावणार तर येताना जाताना प्रॉब्लेम होतो. मग मुख्य दरवाजा तुम्ही उघडा ठेवा, सेफ्टी डोअर असेल तर तो लावून घ्या. जितका वेळ तो दिवा चालेल तरी तुम्ही तो ठेवू शकता. अगदी तो शांत झाला तरी हरकत नाही. आता हवा वगैरे असणार आहे, फ्लॅट सिस्टीममध्ये तेवढी सोय असते, पण आपला जर बंगला असेल, मोठं घर असेल तर तेवढी काळजी घ्यावी. तो जास्तीत जास्त वेळ तो दिवा तेवत राहील याची पण तुम्हाला काळजी घ्यायची आहे. आता तो दिवा तुम्हाला कुठे लावायचा, म्हणजे तो तुम्हाला घराच्या बाहेर लावायचा आहे, आत लावायचा नाही. मुख्य दरवाजाच्या बाहेर तुम्हाला तो दिवा लावायचा आहे, तो पण जमिनीला स्पर्श होणार नाही याची काळजी घ्या. एखादी डिश वाटी घ्या, त्याच्यावर तो दिवा लावा, तो पण त्याची पण वात दक्षिण दिशेला तुम्हाला करायची आहे. सुरुवातीला जो 2 नंबरचा दिवा असणार आहे त्याचीच वात फक्त उत्तरेकडे असावी, बाकीचे 2 वात तुम्हाला दक्षिण दिशेला करायची आहे. या पद्धतीने दीपदान करायचं असतं. हो, याला दीपदान म्हणतात. हे तुम्हाला करायचं आहे. आता दुसऱ्या दिवशी ती पणती असणार आहे, तुम्ही परत धुवून तुम्ही परत स्वच्छ वापरू शकता. जर कणकेचे दिवे केले तर ते तुम्हाला निर्माल्यात टाकून द्यायचे आहे. ज्या वाती आहेत त्या पण तुम्हाला निर्माल्यात टाकून द्यायच्या आहे. पण जर पणती तुम्ही वापरणार असेल तर ती पणती परत तुम्ही कुठल्याही कार्याला किंवा केव्हा पण आपण दीपदान करत असतो, मग तुम्ही पौर्णिमा असतो, अमावस्या असतो, त्यावेळेस तुम्ही तो जो दिवा आहे ती तुम्ही वापरू शकता. अगदी तुमची इच्छा असेल तर तुम्ही ते निर्माल्यात पण टाकू शकता. दिवा जास्तीत जास्त वेळ तेवत राहील याची काळजी घ्या. कारण काय असतं ना, आता आपण फॅनचा वापर पण खूप वेळा होतो, एकदम फास्ट फॅन करतो, मग तो दिवा शांत होऊ शकतो, पण जेवढा वेळ तो तेवत राहील तेवढा वेळ तुम्हाला त्याची काळजी घ्यायची आहे. आता हे दीपदान करून तुम्ही श्रीमंत व्हाल, तुम्हाला घबाडा मिळेल असं मला अजिबात म्हणायचं नाही आहे, पण हे 3 दीपदान तुम्हाला करायचे असते, ते पितरांसाठी असतं आणि आपल्याही घरात सुख शांती नांदावी म्हणून ते दीपदान करायचं असतं. आज पितरांची सेवा करण्याचा अतिशय महत्त्वाचा दिवस आहे.
भले तुमच्याकडे काय म्हणतात करा आणि केळी याचं पूजन होत नाही तरी सुद्धा तुम्ही दान करा. दान केल्याने पाप लागत नाही, दान केल्याने चांगलंच होतं. आपल्या हिंदू धर्मामध्ये सगळ्यात श्रेष्ठ काय असेल तर ते दान आहे. आणि अक्षय तृतीयेच्या दिवशी केलेलं दान, धर्म, होम, तर्पण, विधी, सेवा सगळं अक्षय काळ तुमच्यासोबत टिकणार आहे. म्हणून हा दिवस परत आपल्याला 2026लाच बघायला मिळेल. म्हणून आजच्या दिवस जास्तीत जास्त सेवा करा, चांगले कर्म करा, ते पण तुमच्यासोबत आयुष्यभर असणार आहे. तर झालेली सेवा स्वामींच्या चरणी मी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया परत अशाच एक नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.